सुद्धा समोरून झालेली आहे. एकूणच राज्यातलं चित्र काय वाटतं?
लोकांना विचारलं, लोकांशी चर्चा केली, लोकांचा अंदाज घेतला तर महाविकास आघाडीच्या बाजूला वातावरण वाटतंय. शेतकरी, कष्टकरी आणि शहरी भाग नाही घ्या, नाही तर ग्रामीण भाग, जे काही कुटुंब फोडले गेले, पार्टी फोडले गेले, विचाराला गद्दारी या MAHARASHTRA मध्ये अनेक नेत्यांनी केली, हे लोकांना आवडलं नाही. त्यामुळे महाविकास आघाडीला खूप चांगलं यश येताना आपल्या सर्वांना बघायला मिळेल.
वंचितनी दादा साथ सोडली महाविकास आघाडीची, कसं बघता याची?
खरं तर अपेक्षा होती ते आपल्याबरोबर येतील, पण अजून थोडे दिवस थांबूया, त्या बाबतीत काहीतरी सकारात्मक होईल अशी आशा आपण सर्वजण ठेवूया. कारण का प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आपल्या सर्वांना एकाच गोष्टीसाठी लढायचं आहे की संविधान टिकलं पाहिजे, लोकशाही टिकली पाहिजे आणि ही गोष्ट प्रकाश आंबेडकर साहेबांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे काहीतरी पॉझिटिव्ह होईल अशी अपेक्षा येत्या काळामध्ये आपण बघू.
दादा, अमोल कीर्तीकर, अमोल दादा,
आघाडीला अंतिम टप्प्यात, आता शेवटच्या टप्प्यामध्ये आघाडीचं बघितलं तर थोडंसं नाराजी काँग्रेसमध्ये पाहायला मिळते, त्यामुळे आघाडीत बिघाड होईल असे चित्र निर्माण झालंय.
नाही, 48 उमेदवारांना न्याय आपल्याला द्यायचं होतं. 3 पक्ष आणि अजून काही छोटे पक्ष असे मिळून आपल्याला न्याय तिथे द्यायचं होतं. महाविकास आघाडीमध्ये चर्चा तरी होते, महायुतीमध्ये आपण जर बघितलं तर आदेश येतात केंद्राकडनं, नेत्यांकडनं आदेश येला तर तो तिथं इथं स्वीकारावा लागतो भाजपला पण आणि मित्रपक्षाला. एका मित्रपक्षाची अपेक्षा होती त्यांना 9 तिकीटं मिळतील, पण 4 वर्ष त्यांना थांबावं लागलं. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये लोकशाही आणि चर्चा असल्यामुळे थोडासा वेळ लागतो, काही प्रमाणात नाराजगी असणार, पण जेव्हा इलेक्शन सुरू होईल, वातावरण इलेक्शनचं जेव्हा तापेल तेव्हा सगळ्या नाराजगी बाजूला ठेवून लोकशाही टिकवण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्रित जोराने तिथं लढलेलं आपल्या सर्वांना बघायला मिळेल.
दादा.